नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी भव्य दिव्य मैदान संपन्न झालं होतं आणि या मैदानात चर्चा चालू होती ती शंकरपटमध्ये टॉपमध्ये पळणाऱ्या महाराजची. महाराज आणि मित्रांनो लखन हा पायरा फिक्स झाला होता अशी खूप अपडेट येत होती. परंतु मित्रांनो, आज महाराज गट क्रमांक 9मध्ये पळाला आणि महाराजचा पायरा लखन नव्हता तर सहाव्या म्हणून बैल होता. खुला असा मित्रांनो गटपास केला होता तो महाराजने. जशी बैलाची चर्चा चालू होती त्याचप्रमाणे मित्रांनो बैल पळाला, परंतु मित्रांनो गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे आज महाराजला मित्रांनो निकाल भेटला नाही. तुफान असा पडला महाराज. मित्रांनो, लखनचा पायरा आज महाराज नाही तर लखनचा पायरा कोणता तरी दुसराच आहे, त्याच्यामुळे खूप चर्चा चालू होती, परंतु हा पायरा नाही आहे. जरी आज गटाला हार झाली महाराजची तरी महाराज जबरदस्त पडला. पुढच्या मैदानासाठी महाराजला खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.